नमस्कार, मी सूरज मांढरे, जिल्हाधिकारी नाशिक बोलतोय. 12 मेपासून आपण आपल्या जिल्ह्यामधले काही निर्बंध कठोर केलेले होते. विशेष करून ज्या ठिकाणी संसर्ग पसरण्याची जास्तीत जास्त शक्यता असते अशा 4-5 गोष्टींकडे आपण विशेष लक्ष दिलं होतं. उदाहरणार्थ औद्योगिक आस्थापना, आपल्या कृषी उत्पन्न बाजार समित्या, लग्नांसाठी होणारी गर्दी, त्याचबरोबर भाजी मार्केटमध्ये होणारी गर्दी आणि किराणा दुकान किंवा इतर जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्या ठिकाणी होणारी गर्दी, या सगळ्यावरती आपण कठोर निर्बंध लादले होते. या काळामध्ये आपल्याला बराचसा त्रास सहन करावा लागला असेल, परंतु त्याचा एक चांगला परिणाम आपल्याला मिळालेला आहे की 10-12 दिवसामध्ये आपली रुग्णसंख्या जवळपास 35,000वरून कमी होऊन आज 16,000वरती आलेली आहे आणि पॉझिटिव्हिटीसुद्धा कमी होऊन 30%वरून आज 10%च्या आतमध्ये आलेली आहे. त्यामुळं आपण या काही गोष्टींवरती जे निर्बंध लादलेले होते ते थोडेफार आता आपण शिथिल करत आहोत, पूर्ण उठवत नाहीत आहोत, परंतु आपण आता जे अगदी बंद ठेवण्याचा जो आपला निर्णय होता तो थोडासा बदलून काही अटी शर्तींच्या आधारे त्यांना आपण पूर्ववत काम करण्याची परवानगी देत आहोत. 23 तारखेला रात्री 12 वाजल्यापासून आपलं नवीन नोटिफिकेशन अस्तित्वामध्ये येईल. यामध्ये उद्योगधंद्यांना सुरुवात करता येईल, कृषी उत्पन्न बाजार समित्यासुद्धा सुरू करता येतील. फक्त त्यांना आपण काही अटी घातलेल्या आहेत ज्या नोटिफिकेशनमध्ये आम्ही नमूद केलेल्या आहेत, त्याचं वाचन त्यांनी करावं. अटी फारशा जाचक नाहीत, केवळ पुन्हा एकदा संसर्गाने उसळी मारू नये याच्यावरती काहीतरी पायबंद राहावा याकरता 2-3च अटींचा समावेश आहे की गर्दीचं नियंत्रण करणं गरजेचं राहील, त्यानंतर RT-PCR test किंवा रॅट टेस्ट वेळोवेळी करणं गरजेचं राहील आणि स्वतः त्या संस्थांनीच असं पालन करावं लागेल की ज्यावेळेला त्यांना सिम्टमॅटिक लोक दिसतील किंवा काही ठिकाणी संसर्ग ज्या गावांमध्ये वाढलेला आहे अशा गावांमधून येणारे लोक दिसतील त्यावेळेला थोडाफार अटकाव त्या उद्योगधंद्यांनी पण आणि APMCने सुद्धा या गोष्टींचा करावा लागेल. लग्नांच्या बाबतीमध्ये पूर्वीची सूचना कायम राहणार आहे, कारण लग्नांच्या बाबतीमध्ये कितीही जरी आपण सूचना दिल्या तरी त्याचं पालन प्रत्यक्षात होत नाही हे वारंवार सिद्ध झालं आहे. त्यामुळं लॉन किंवा बँक्वेट हॉल किंवा अशा ठिकाणी लग्न समारंभ करायला बंदी कायम ठेवण्यात आलेली आहे, परंतु नोंदणीकृत विवाह करण्याकरता मात्र कोणताही अटकाव नाही. मागच्या 12 दिवसांमध्ये नोंदणीकृत विवाहांमध्ये भरघोस वाढ झालेली आहे, त्यामुळं तो पर्याय देखील खुला आहे. आणि भाजी विक्री जी आहे ती आपल्या बाजारांमध्ये न होता ज्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेने आपल्याला आखून दिलेलं आहे आणि जी ठिकाणं निश्चित करून दिलेली आहेत त्याच ठिकाणावरून पूर्वीप्रमाणे होईल. मला असं वाटतं की 12 दिवसांच्या लॉकडाऊनमधून जो आपण परिणाम साधलेला आहे तो जर आपल्याला पुढे टिकवून ठेवायचा असेल तर निर्बंध शिथिल आहेत, कठोर आहेत, काय आहेत याचा फारसा विचार न करता आपण सर्वांनी ही मनाशी खूणगाठ बांधली पाहिजे की आता एकदा आपला उतार सुरू झाला आहे, त्याला पुन्हा आता आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये करोनाला परत येऊ द्यायचं नाही आहे. त्याकरता आपल्या जीवनशैलीमध्येच हा बदल केला पाहिजे. अजूनही आपला धोका टळलेला नाही.
आपल्याला फक्त मी ही जाणीव करून देतोय की आज 35,000वरून 16,000वर जरी आपण आलो असलो तरी हा मागच्या सीझनमधला आपला सर्वाधिकचा आकडा आहे 16,000. म्हणजे आपण आपल्या पूर्वीच्या हायेस्ट पॉईंटवरती आत्ताशी पोहोचलेलो आहोत. आपल्याला अजून खूप पल्ला गाठायचा आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे की जसं आता 12-13 दिवसामध्ये आपण कठोर नियमांचं पालन केलं तसंच पालन या पुढे सुद्धा स्वयंस्फूर्तीने आपण सगळ्यांनी करावं. जोपर्यंत नवीन रुग्ण येणं थांबत नाही आणि जोपर्यंत आपले सगळे रुग्ण बरे होत नाहीत तोपर्यंत आपल्याला ही काळजी घ्यावी लागणार आहे. आपण एकत्रित प्रयत्न करू आणि अर्थचक्र आणि आरोग्यचक्र याचं योग्य ताळमेळ साधू. गरजेकरताच फक्त बाहेर पडू आणि सगळी करोनाची काळजी घेऊनच आपले उद्योगधंदे करू अशी मी आपल्याकडून अपेक्षा ठेवतो आणि मला अपेक्षा आणि खात्री आहे की आपण ती पूर्ण कराल. धन्यवाद.